नमस्कार, मी S R PAWAR आणि मी आपल्यासमोर जी व्हिडिओची सिरीज घेऊन आलेले आहे आलेला आहे त्यातील माझा प्रमुख गाभा हा सत्यमेव जयते आणि बी पॉझिटिव्ह अशाच पद्धतीचा आहे. या सर्व बाबींमध्ये आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमध्ये सत्य गोष्टी काय आहेत ते शोधण्याचा मी नेहमी प्रयत्न करत आहे आणि त्याच तोच गाभा घटक मध्यवर्ती धरून मी हे सगळे व्हिडिओ बनवत आहे. वेळ न लावता आपण आजच्या विषयाकडे येऊया. Ajit dada यांचं काय चुकलं, त्याचा हा जो प्रश्न आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. कारण Ajit दादांना एकतर सुरुवातीला जागाच मिळाल्या पाच, त्यातही माफ करा Ajit दादांना जागा मिळाल्या फक्त चार, त्यातही त्यातली फक्त एकच जागा जी तटकरे साहेबांची जागा आहे ती ते जिंकून आणू शकले, तेवढी एकच जागा, आणि बाकीच्या सगळ्याच्या सगळ्या जागा ते हरलेले आहेत, हे आपण बघितलेलं आहे. आणि त्याचं विश्लेषणसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती आपण बघितलेलं आहे, आपण पाहत आहात. तर असं का घडलं की Ajit दादांच्या बाबतीत अशा पद्धतीने का घडलं? Ajit dada त्याच राष्ट्रवादीचे आहेत ज्या राष्ट्रवादीला आता त्यांचा जो एक गट आहे शरद पवार यांचा, त्या गटाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि तोच राष्ट्रवादीचा एक गट आहे की ज्याला लोकांनी नाकारलेला आहे किंवा त्यांची फक्त एक जागा निवडून आलेली आहे. Ajit दादांच्या बाबतीत असं का घडलं, Ajit दादांचं नेमकं काय चुकलं, तर त्याचं उत्तर आहे Ajit दादांचं टायमिंग चुकलं. होय, Ajit दादांचं टायमिंग चुकलं, ते कसं त्याचं विश्लेषण अगदी थोडक्यात मी या ठिकाणी करणार आहे. दोन हजार चौदा जेव्हा लोकसभेचे निकाल येत होते आणि ज्यामध्ये भाजपा खूप मोठ्या प्रमाणात निवडून येत होता, त्यांचे सीट्स निवडून येत होते आणि भाजपाला फार थोड्या जागांची आवश्यकता होती. शिवसेना अर्थात त्यांच्यासोबत होता, शिवसेना हा पक्ष त्यांच्यासोबत होता, त्यांनी एकत्रच त्यांचं जे युती आहे ती होती. परंतु राष्ट्रवादीने एक बॉल टाकला, एक गुगली टाकली आणि आम्ही भाजपाला उरलेल्या जागांसाठी सपोर्ट देण्यास तयार आहोत आणि आम्हाला सत्तेमध्येही यायचं नाही, बाहेरून आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत, अशा पद्धतीची गुगली दोन हजार चौदाला टाकली, ज्यामुळे शिवसेनेची गोची झाली किंवा शिवसेनेची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती कमी झाली आणि भाजपाकडे एक पर्याय उपलब्ध झाला. मला असं वाटतं की त्याच वेळेस जर Ajit dada आणि त्यांची राष्ट्रवादी जर संपूर्णपणे भाजप भाजपासोबत जर गेली असती तर Ajit दादांना आणि त्यांच्या राष्ट्रवादीला फार मोठा फायदा याचा झाला असता आणि गेल्या दहा वर्षापासून ते निर्विवादपणे सत्तेमध्ये राहिले असते. याचंही विश्लेषण अनेक वेळा अनेकांनी केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला लक्षात येतं. तर खरं म्हणजे Ajit दादांना जायचंच होतं तर त्यांनी ते दोन हजार चौदामध्ये जायला हवं होतं, त्याचा फायदा त्यांना झाला असता. त्यानंतर दुसरी एक त्यांना संधी होती दोन हजार एकोणीस, ही दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोन तीन पक्षांचं एकत्र सरकार बनवण्याची प्रक्रिया सुरू होती, तेवढ्यातच अजितदादा गेले, पहाटेचा शपथविधी झाला. मला असं वाटतं की तो शपथविधी झाल्याच्या नंतर जर अजितदादांच्या मनामध्ये असं काहीतरी होतं, भाजपासोबत जाण्याचा त्यांचा विचार होता, तर तो त्यांनी तेव्हाच अंमलात आणायला हवा होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी परत यायला नको होतं. जर त्याच पद्धतीने ते तिथंच थांबले असते तर मागच्या पाच वर्षात ते सत्तेमध्ये राहिले असते आणि ज्या भाजपासोबत ते गेले होते त्याचा त्या भाजपाच्या लोकप्रियतेचा त्यांना फार मोठा फायदा झाला असता. त्यांचं टायमिंग तेव्हाही चुकलेलं आहे, म्हणजे दोन हजार चौदालाही टायमिंग चुकलं तेव्हा ते सोबत गेले नाहीत, दोन हजार एकोणीसलाही ते गेले नाहीत तेव्हाही त्यांचं टायमिंगच चुकलं. दुसरा एक मुद्दा असा आहे की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या काळात भाजपाची लोकप्रियता ही फार जास्त होती, फार मोठी होती, शिखरावरती होती असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. दोन हजार चौदाला भाजपाची लोकप्रियता ही शिखरावरती होती, नरेंद्र मोदी यांचीही लोकप्रियता फार मोठ्या प्रमाणात होती आणि देवेंद्र फडणवीस हेही लोकप्रिय होते. अशा लोकप्रियतेचा फायदा खरं म्हणजे अजितदादांना झाला असता जर अजितदादा दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस याच वेळेस जर भाजपासोबत गेले असते तर त्यांचा फायदा अजितदादांना झाला असता, या लोकप्रियतेचा फायदा झाला असता. परंतु अजितदादा त्यावेळेस गेले नाही. अजितदादा अशा वेळी गेले की जेव्हा नरेंद्र मोदी यांच्यावरही प्रश्नचिन्ह लावली गेली, लावत आहेत किंवा त्यांची लोकप्रिय घस लोकप्रियता घसरलेली आहे, भाजपाची लोकप्रियता घसरलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता घसरलेली आहे आणि अशा कठीण प्रसंगी कठीण काळात खरं म्हणजे अजितदादा भाजपासोबत गेलेले आहेत. मला असं वाटतं की हे टायमिंग अजितदादांचं चुकलेलं आहे. अजितदादांनी ते दोन हजार चौदामध्ये जायला हवं होतं, दोन हजार एकोणीसमध्ये जर गेले होते तर त्यांनी ते तिथंच थांबायला हवं होतं. शेवटी नाही तरी तुम्ही आत्ता शरद पवार आणि काही लोकांना नाराज करूनच गेलेले आहात. दोन हजार एकोणीसला गेले होतात तेव्हाही ते नाराज होणार होते, परंतु तेव्हा जर गेलं असतात तर चित्र वेगळं गेलं दिसलं असतं आणि तुमच्याबद्दल जो विरोध आत्ता जनतेमध्ये आहे, विरोधाचा सूर जो जनतेमध्ये आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात दिसला नसता. आत्ता अशी परिस्थिती आहे की नरेंद्र मोदी यांची सुद्धा लोकप्रियता फार मोठ्या प्रमाणात कमी झाली, हे आपण आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे आणि ते महाराष्ट्रातही दिसलेलं आहे, ते उत्तर भारतात उत्तर प्रदेशमध्येही दिसलेलं आहे. त्यांच्या अनेक जागा त्यांच्या हातून गेलेल्या आहेत. ज्या भाजपाने चारशे पारचा नारा दिलेला होता ते अडीचशेच्या आतमध्ये आलेले आहेत. याचा अर्थ सरळ सरळ आहे की त्यांची लोकप्रियता कमी झालेली आहे. अर्थात वेळेनुसार या गोष्टी कमी जास्त होत असतात. त्यांची लोकप्रियता आत्ता कमी झाली म्हणजे पुढे भविष्यात वाढणारच नाही असंही नाही किंवा वाढेनच असंही आपण म्हणू शकत नाही. परंतु जेव्हा खरं म्हणजे भाजपा टॉप आणि शिखरावरती होता, फार लोकप्रिय पक्ष, लोकप्रिय नेते होते, तेव्हा अजितदादांनी त्यांच्यासोबत जायला हवं होतं. त्यांना संधी होती, त्यांना मागणी होती, तेही जायला इच्छुक होते.
परंतु तेव्हा ते गेले नाही. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की भाजपाच्या विरोधात सूर आहे, नरेंद्र मोदींच्याही विरोधात बऱ्याच राज्यात सूर आहे आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्यासुद्धा विरोधातलं वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं, ते आपण आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये बघितलेलं आहे. आता अशा प्रसंगी जर अजितदादा त्या ठिकाणी जर जात असतील तर त्याचा त्यांना फायदा होणारच नाही, हे जनतेला बऱ्यापैकी माहीत होतं, मतदार बऱ्याच लोकांना माहीत होतं. अशा पद्धतीची चर्चाही अनेक वेळा झालेली होती, आत्ताही लोकांमध्ये अशाच पद्धतीची चर्चा आहे. अर्थात अजितदादांना कुठे जायचंय, कोणत्या पक्षासोबत जायचंय, कधी जायचंय हा संपूर्णपणे त्यांचा प्रश्न आहे. क-, किती दिवस तिथे कंटिन्यू करायचंय किंवा परत यायचंय किंवा नाही यायचंय हा संपूर्णपणे त्यांचा प्रश्न आहे. परंतु अजितदादांचं नेमकं चुकलं काय, तर त्याचं एका वाक्यात उत्तर आहे, त्यांचं टायमिंग चुकलं. भाजपासोबत जाण्याचं जे टायमिंग आहे ते त्यांचं चुकलं. आणि खऱ्या अर्थानं मग जर दुसऱ्या बाजूने शिंदे साहेबांचा जर विचार केला तर त्यांचं टायमिंग थोडंसं अगोदर होतं, त्याचा फायदा त्यांना सत्तेमध्येही झाला आणि काही जागा निवडून आणण्यामध्येही झाला, हे आपण आत्ताच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे. अजितदादा हे थोडंसं उशिरा गेले, थोडंसं अगोदर गेले असते तर त्यांनाही अशा पद्धतीचा फायदा कदाचित झाला असता असं आपण म्हणू शकतो. असो, परंतु आता येणारी नवीन विधानसभा आहे, त्याच्यामध्ये किती फायदा होईल, काय होईल आणि लोक खरोखर कोणासोबत आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काही गणितं मांडलेली आहेत, काही मतांची गणितं मांडलेली आहेत, त्याचा फायदा खरोखर येणाऱ्या विधानसभेमध्ये किती होतो हे आपल्या विधानसभेमध्ये कळेल. अजितदादांनीही त्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा तशा पद्धतीच्या सूचना त्यांच्या काही खासदार आणि आमदार यांना दिलेल्या आहेत आणि पुढील विधानसभेची तयारी आत्तापासूनच सुरू करा अशा पद्धतीच्या सूचना देताना आपण अनेक नेत्यांना पाहत आहोत. आता खरोखर त्याचा कोणाला किती फायदा होईल, कोणाला फटका बसेल हे येणाऱ्या विधानसभेनंतर आपल्याला कळेल. परंतु अजितदादांच्या बाबतीत जे अनेक वेळा अनेक ठिकाणी प्रश्नचिन्ह पडतं त्याचं निश्चित विश्लेषण करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रामाणिक प्रयत्न आपल्याला जर खरोखर पटला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.